हातकणंगले तालुक्यातील माणगाववाडी आणि दानोळी इथल्या गावठी दारू बनवणाऱ्या हातभट्ट्यांवर आज पहाटे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं छापा टाकला. या कारवाईत कच्चं पक्कं रसायन आणि तयार गावठी दारू असं 92 हजाराचं साहित्य जप्त करण्यात आलं. तर 7 जणांविरोधात जयसिंगपूर आणि हातकणंगले पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आलाय. घातक असलेली गावठी दारू बनवण्याचे अड्डे जिल्ह्यात सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांना मिळाली. त्यानुसार विविध पथकं तयार करून धडक कारवाईला सुरुवात करण्यात आली आहे. शनिवारी पहाटे Kolhapur आतील मोरेवाडी इथं तर आज पहाटे हातकणंगले तालुक्यातील माणगाव आणि दानोळी परिसरात सुरू असलेल्या हातभट्ट्यांवर पथकानं छापा टाकला. माणगाववाडी इथल्या 5 ठिकाणच्या हातभट्ट्यांवर छापा टाकून तिथं 750 लिटर कच्चं रसायन, 400 लिटर पक्कं रसायन आणि 200 लिटर गावठी तयार दारू असं 57 हजाराचं साहित्य जप्त केलं. या प्रकरणी सागर खोत, संदीप खोत, कुमार खोत, निरंजन भोसले, रोहित माळी यांच्या विरोधात हातकणंगले पोलिसात गुन्हा दाखल केलाय. दुसऱ्या पथकानं शिरोळ तालुक्यातील दानोळी इथल्या चव्हाण ओढ्यात सुरू असलेल्या 2 हातभट्ट्यांवर कारवाई केली. या भट्ट्या जमीनदोस्त करून 600 लिटर कच्चं रसायन, 120 लिटर पक्कं रसायन, 80 लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू असं 35,400 रुपयांचं साहित्य जप्त केलं. हे सर्व साहित्य नष्ट करण्यात आलं. या प्रकरणी अर्जुन चव्हाण, सचिन मंडले यांच्या विरोधात जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय.